नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे अकरा जानेवारी, वार गुरुवार आणि हा गुरुवार जो आहे तर हा गुरुवार मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा म्हणजे पाचवा गुरुवार आहे. त्याचबरोबर आज अमावस्यासुद्धा आहे. आणि बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत करत असतो. तर या गुरुवारच्या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन जे आहे तर ते आपल्याला आज करायचं आहे. आज शेवटचा गुरुवार आहे तर आज संध्याकाळी आपल्याला हे उद्यापन जे आहे तर ते करायचं आहे. संध्याकाळीच नाही तर तुम्ही सकाळीसुद्धा करू शकता, दुपारी करू शकतात किंवा संध्याकाळी तुम्ही केला तरीसुद्धा चालेल. परंतु शक्यतो बघा, आपण मार्गशीर्ष महिन्याची जी पूजा आहेत, जी कथा वाचन करतो तर ती आपण सायंकाळीच करत असतो. सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी आपण ती पूजा वगैरे वाचत असतो. तर उद्यापनसुद्धा तुम्ही तेव्हाच करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जर वेळ नसेल तर तुम्ही सकाळी कधी करू शकतात, परंतु वेळ असेल तर तुम्ही त्याच वेळेला उद्यापन तुम्हाला करायचं आहे. अर्थात बऱ्याच जणांनी चौथ्या गुरुवारी उद्यापन केलेलं आहे तर त्यांना त्यांनी पूजा मांडणी केली नसेल त्यामुळे त्यांना हा उपाय करता येणार नाही. परंतु जे पाचव्या गुरुवारी उद्यापन करणार आहे म्हणजे आज करणार आहे तर या जी पूजा आपण मांडत असतो तर ही पूजा आपण दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपण उचलणार आहेत, म्हणजे उत्तर पूजा आपण करणार आहेत. तर बघा, यामध्ये ज्या वस्तू आपण ठेवतो जसे की धान्य असेल, त्याचबरोबर सुपारी असेल, विड्याची पानं असेल, कलशातील पाणी असेल, या ज्या नारळ आहे तर या सगळ्या वस्तू तुम्हाला काय करायच्या आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कलशातील पाण्याचा एक अतिशय प्रभावी उपायसुद्धा सांगणार आहे. यामुळे आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल आणि घरातलं सात पिढ्यांचं दारिद्र्य आणि गरिबीसुद्धा तुमची नष्ट होईल. असा हा उपायसुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि पूजा उचलताना काय करायचं ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्या सर्वप्रथम तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर ना ही पूजा जी आहे तर ती आपल्याला लगेच उचलायची असते. घरं झाडण्याच्या अगोदर ही पूजा आपल्याला उचलायची असते. तर सर्वप्रथम काय करायचं, दिवा हा प्रज्वलित करायचा, धूपदीप अगरबत्ती लावायची, माता लक्ष्मीची आरती करायची. यानंतर सर्वप्रथम आपल्याला हा जो आपण कलश मांडलेला असतो, जे कलशावरती नारळ असतं ते आपल्याला हलवायचं असतं, ते काढून घ्यायचं असतं.
यानंतर बघा, हे जे नारळ आहे तर हे नारळ आपल्याला फोडायचं नाही. बरेच जण हे फोडतात, त्याचा प्रसाद करून खातात, परंतु हे माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण त्याची पूजा केली असते आणि आपण लक्ष्मीला कधी फोडत नाही. यामुळे हे नारळ तुम्हाला एकतर वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या जमिनीमध्ये सुद्धा गाडू शकता, त्याचा छान असं झाडसुद्धा तयार होईल. त्याचबरोबर या कलशाखाली जे पानं ठेवलेली असतात तर ही पाच पानं तुम्हाला घराच्या पाच दिशेला ठेवायची आहेत. एक एका तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा, एखादा बेडरूममध्ये ठेवा, एखादा किचनमध्ये ठेवा, एक मुख्य दरवाजावरती ठेवा आणि एक एखादा देवासमोर किंवा तुम्ही इतर कुठेही ठेवू शकतात. हे पानं तुम्हाला उद्याच लगेच निर्माल्यामध्ये टाकायची नाही, यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होत असते. त्याचबरोबर जी फुलं असणार आहे, ही फुलं जी आहे तर ती फुलं तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. यानंतर जी फळं आपण ठेवणार आहे तर ती फळं तुम्हाला घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. लक्ष्मीचा फोटो जागेवरती ठेवून द्यायचा आहे. जे आपण धान्य कलशाखाली ठेवलेलं असेल तर धान्य तुम्हाला काढून घ्यायचं आहे. त्यातलं थोडंसं धान्य आपल्या तांदळाच्या डब्यात टाकायचं, काही तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर आपण ज्या कलशामध्ये पाणी असणार आहे तर हे पाणी जे आहेत ना, या पाण्यामध्ये एक आंब्याचं पान घालायचं आणि या आंब्याच्या पानाने आपल्याला काय करायचं आहे, आपल्या संपूर्ण घरामध्ये हे पाणी तुम्हाला शिंपडायचं आहे. घरातल्या व्यक्तींवर तुम्हाला शिंपडायचं आहे. आपली जी पैशांची तिजोरी असते तर तिथे सुद्धा हे पाणी शिंपडायचं आहे. आपल्या घराचा मुख्य उंबरठा असतो त्यावरती शिंपडायचं आहे, मुख्य दरवाजावरती शिंपडायचं आहे. आपल्या घरातल्या लहान मुलांवरती सुद्धा हे पाणी शिंपडायचं आहे, कारण हे पाणी जे आहे तर ते अभिमंत्रित झालेलं असतं. आपण जी पूजा करत असतो तर त्या पूजेमुळे ह्या पाण्यामध्ये एक सकारात्मकता आलेली असते. यामुळे हे पाणी आपल्याला घरामध्ये अशा पद्धतीने शिंपडायचं आहे. त्याचबरोबर एक बॉटल घ्यायची, या बॉटलमध्ये हे पाणी तुम्ही भरून ठेवू शकतात. दररोज त्यातलं थोडं थोडं पाणी तुम्ही अंघोळीच्या पाण्यात सुद्धा टाकू शकतात किंवा हे पाणी तुम्ही तुळशीला घातलं तरी सुद्धा चालेल किंवा इतर झाडांना तुम्ही हे पाणी घातलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या पाण्यामध्ये जे एक रुपयाचं नाणं असणार आहे ते नाणं तुम्हाला घ्यायचं आहे आणि नेहमी आपल्या पर्समध्ये ते आपल्याला ठेवायचं आहे, खर्च न करता. हे ठेवल्यामुळे आपली पर्स जे आहे ते नेहमी पैशांनी भरलेली राहते. सोबतच आपल्या हातून जास्त पैसा खर्च होत नाही. मग तुम्ही याला एखाद्या कागदामध्ये सुद्धा बांधून ठेवू शकतात किंवा एखादा लाल कपडा असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बांधून ही सुपारी आणि हे एक रुपयाचं नाणं बांधून तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकतात. तसेच जे आपण कथा वाचन करण्यासाठी जे पुस्तक वापरतो तर ते तुम्हाला व्यवस्थित एखाद्या प्लास्टिकच्या बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून ठेवायचं आहे. तुम्ही कुठे उद्यापनाला गेलेली असेल तिथूनही तुम्हाला जे पुस्तक आलेले आहे ते सर्व एकत्र तुम्ही जुळवून ठेवा आणि जुळून व्यवस्थित पॅक करून ठेवा, जेणेकरून पुढच्या वर्षी तुम्हाला ते वापरता येतील.
तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला ही मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा आहे तर ती उचलायची आहे, अर्थात उत्तर पूजा आपल्याला करायची आहे आणि असा हा उपायसुद्धा आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावी ही जो आहे कलशातील पाण्याचा उपाय तुम्हाला करायचा आहे. नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा दिसून येईल. घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होतील, घरातल्या पैशांच्या अडचणी दूर होतील, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील आणि घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही सुद्धा तुमची नष्ट होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.